नमस्कार. तर मी आज तुम्हाला दाढदुखीबद्दल बोलणार आहे. दाढदुखी ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच असते. वयस्करपासून तर म्हणजे आपल्या वयाचे सर्वांना दातदुखी, दाढदुखी ह्या वेदनेने त्रस्त असतात. तर त्या जर जास्त दात किंवा दाढ आपली दुखत असेल तर आपण नक्की डॉक्टरांकडे जावं. पण डॉक्टरांकडे जाण्याआधी जर आपण घरगुती उपाय करणार असू तर त्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर घरगुती उपाय म्हणजे काय करायचे आपल्याला, सर्वांच्याच दारात तुळस असते, तर आपल्याला तुळशीचं पान घ्यायचे, 2 ते 3 तुळशीचे पानं घ्यायचे, त्याच्यावर लवंग, लवंग सर्वांनाच माहिती आहे, सर्वांच्या घरात मसाल्याच्या डब्यात लवंग असते, ते लवंग घ्यायचे. तुम्ही लवंगचं चूर्ण करायचे किंवा लवंग चूर्ण पण मिळतं मार्केटमध्ये, लवंग चूर्ण घ्यायचे आणि 1 चिमूट हळद घ्यायची. हळद ही सर्वांच्या घरात असते. 1 चिमूट हळद जर आपण दुधात टाकून पिली तर आपली प्रतिकारशक्ती वाढते, इतके त्या हळदीमध्ये गुण असतात. लवंग ही आपली वेदनाशामक असते, आपले अँटीसेप्टिकचं काम करते, म्हणजे आपलं दुखणं कमी करण्याचं काम करते. हळद आपले जंतुसंसर्ग वाढू नये किंवा दुखणं वाढू नये म्हणून काम करते. आणि हे तिघं चूर्ण, तुळशीचं पान, लवंग चूर्ण आणि हळद, ह्या तिघांचं मिश्रण करून एक गोळी तयार करायची आहे आणि ती गोळी आपल्या दुखत्या दाढीवर ठेवायची आहे. तर असं आपल्याला 8 दिवस दिवसातनं 2 वेळा करायचे, तर त्याच्याने तुम्हाला नक्की दाढदुखी बंद होण्यासाठी मदत होणार आहे. आणि दुसरा उपाय म्हणजे आपण मार्केटमध्ये लवंगचं तेल मिळतं, लवंग तेल आपण कापसाचा बोळा करून आणि आपण त्या दुखत्या दाढीवर ठेवू शकतो, त्याच्यानेही आपल्याला दाढीचे दुखणे बंद होण्यास मदत होते. तर अजून एक छोटे छोटे उपाय आहेत मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जी दाढ दुखते त्याच दाढेने एक लसूणची कापडी चावत राहायची आहे, तर तिच्याने तेवढ्या भागास बधीरपणा येतो, तर ते दुखण्या कमी व्हायला मदत होते. अजून उपाय म्हणजे तुम्ही मिठाचं पाणी करायचे, कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम घ्यायचं आहे आणि जी दाढ दुखते त्या बाजूला किंवा पूर्ण माउथ फ्रेश तुम्ही करू शकता, त्या पाण्याच्या गुळण्या करायच्या आहेत तुम्हाला. तर अशा पद्धतीचे तुम्ही छोटे छोटे उपाय करा, नक्की तुमच्या दाढदुखीला किंवा दातदुखीला फरक वाटेल. तर तुम्हाला माझे उपाय कसे वाटले ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जेही कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी माझे चॅनल सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझा व्हिडिओ शेअर करा, ज्यांना गरज असेल त्यांना तर नक्कीच. Thank you.